शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, शिक्षक भरतीचा मुहूर्त याच आठवड्यात नेमक्या कोणत्या तारखेला पोर्टलला जाहिराती येतील हे आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहूया. तसेच जिल्हा परिषद, नगरपालिका व खाजगी संस्थांच्या अंदाजित किती जागा पोर्टलला येऊ शकतात हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तरी मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. बघा, राज्यातील शिक्षक भरतीची जाहिरात याच आठवड्यात, शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांची माहिती. राज्यातील शिक्षक भरतीकडे डोळे लावून बसलेल्या हजारो उमेदवारांना शिक्षण आयुक्तालयाने आनंदाची बातमी दिली आहे. राज्यातील शिक्षक भरतीची जाहिरात कधी प्रसिद्ध होणार याकडे सर्वच उमेदवारांचे लक्ष लागून आहे. अशातच आता भरती प्रक्रियेतील सर्व अडथळे दूर झाले असून अठ्ठावीस डिसेंबर, बघा मित्रांनो, अठ्ठावीस डिसेंबर किंवा एकतीस डिसेंबर पर्यंत राज्यातील सर्व जिल्हा परिषदातील शिक्षकांच्या रिक्त जागांची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार असल्याची माहिती शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. बघा, राज्यात तीस हजार शिक्षकांची पदे, राज्यात जिल्हा परिषद शाळांमधील सुमारे तीस हजार शिक्षकांची पदे रिक्त आहेत. तसेच खाजगी अनुदानित संस्थांमधील सुमारे वीस हजार पदे रिक्त आहेत. मात्र रिक्त पदांच्या ऐंशी टक्के पदे भरण्यास राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. जिल्हा परिषदेकडील वीस ते एकवीस हजार आणि खाजगी संस्थांमधील अठरा हजार अशा तब्बल अडोतीस ते एकोणतीस एकोणचाळीस हजार जागांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. राज्यात पेसा क्षेत्रात असलेल्या तेरा जिल्ह्यात एस टी संवर्गाच्या सुमारे सहा हजार जागा आहेत, परंतु राज्यात त्यासाठी केवळ पंचवीसशे उमेदवार उपलब्ध असल्याची माहिती शिक्षण विभागाकडील आकडेवारीवरून कळून आली आहे. त्याचप्रमाणे गणित विषयात टी टी उत्तीर्ण उमेदवारच मिळत नसल्याने सुद्धा या जागा रिक्त राहणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवल्यानंतरही एस टी संवर्गाचे आणि गणित विषयाचे उमेदवार मिळाले नाहीत अशी हजारो शिक्षकांची पदे सुद्धा रिक्त राहणार आहेत. तरी मित्रांनो, आता या नवीन परिपत्रकानुसार सत्तर टाका सत्तर टक्के जागा येणार आहेत. त्यावरून अंदाज आपल्याला बांधता येईल की जिल्हा परिषदेमध्ये साधारणतः तेरा ते चौदा हजार जागा येऊ शकतात. नगरपालिकेमध्ये साधारणतः पंधराशे ते अठराशे जागा पोर्टलवर येऊ शकतात. खाजगी संस्थांमध्ये सहा ते बारासाठी साधारणतः चार ते पाच हजार जागा या ठिकाणी पोर्टलवर येऊ शकतात. हा एक अंदाज आहे मित्रांनो, त्याच्यात कमी जास्त सुद्धा होऊ शकतात. तरी लवकरात लवकर अठ्ठावीस किंवा एकतीस तारखेपर्यंत पोर्टलला जाहिरात येवो हीच अपेक्षा. सर्व मित्रांना भाई वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.